नमस्कार. सारस्वतांची मांदियाळी समूहातर्फे आयोजित कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत स्पर्धा क्रमांक 2 या स्पर्धेमध्ये मी सौ सुजाता सुखदेव रासकर, राहणार देवदैठण, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर, मी माझी एक स्वरचित कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचा विषय आहे बाप. बाप आपल्या मुलांसाठी, कुटुंबासाठी दिवसभर काबाड कष्ट करत असतो. शेतामध्ये ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता तो सतत राबत असतो. आपल्या मुलांना सुखाचे दिवस यावे ही अपेक्षा तो ठेवतो. या आशयाची कविता मी आपल्यासमोर सादर करत आहे. माझ्या कवितेचा विषय आहे बाप आणि माझ्या कवितेचे शीर्षक आहे माझे तीर्थस्थान. बाप माझा शेतकरी, खातो कष्टाची भाकर. बाप माझा शेतकरी, खातो कष्टाची भाकर. लेकरांच्या सुखासाठी होतो मातीचा चाकर. लेकरांच्या सुखासाठी होतो मातीचा चाकर. बाप राबतो कष्ट तो, वाहे घामाच्या त्या धारा. बाप राबतो कष्ट तो, वाहे घामाच्या त्या धारा. नित्य राबे शेतामध्ये, ऊन असो किंवा वारा. नित्य राबे शेतामध्ये, ऊन असो किंवा वारा. बाप आभाळाची माया करी सदा आम्हावरी. बाप आभाळाची माया करी सदा आम्हावरी. रिमझिम बरसती जशा पावसाच्या सरी. रिमझिम बरसती जशा पावसाच्या सरी. बाप माझा कणखर, लाख संकटे झेलतो. बाप माझा कणखर, लाख संकटे झेलतो. दुःख दारिद्र्य सारुनी सारा संसार पेलतो. दुःख दारिद्र्य सारुनी सारा संसार पेलतो. उभी हयात घालवी काळ्या आईच्या कुशीत. उभी हयात घालवी काळ्या आईच्या कुशीत. बहर तारा न सारे बाप असो तो खुशीत. बहर तारा न सारे बाप असो तो खुशीत. बाप माझा पांडुरंग, नित्य घडो त्याची सेवा. बाप माझा पांडुरंग, नित्य घडो त्याची सेवा. त्याच्या पायाशी पंढरी माझे तीर्थस्थान देवा. त्याच्या पायाशी पंढरी माझे तीर्थस्थान देवा. बाप माझा शेतकरी, खातो कष्टाची भाकर.
बाप माझा शेतकरी, खातो मिरची भाकर. लेकरांच्या सुखासाठी होतो मातीचा चाकर. लेकरांच्या सुखासाठी होतो मातीचा चाकर. धन्यवाद.